NANDURBAR शहरातील ग्रामदैवत गणेश मंदिरामध्ये गेल्या 4 वर्षांपासून रांगोळी कलाकार गौरव माळी यांच्या साई आर्टच्या माध्यमातून गणेशोत्सव काळामध्ये राज्यातील प्रसिद्ध गणरायांच्या कलाकृती साकार करत असतात. मागील 3 वर्षात मुंबईच्या लालबागचा राजा, नंदुरबारचा मानाचा दादा गणपती, माळीवाड्याचा राजा अशा कलाकृती त्यांनी साकारल्या आहेत. यावर्षी देखील 15 कलाकारांच्या मदतीनं मुंबई येथील प्रसिद्ध फोर्टचा राजा या गणरायाची कस्तभजन हनुमान दादा या कलाकृतीमध्ये साकारण्यात आलेली आहे. 4x6च्या प्रतिकृतीसाठी कलाकारांना 48 तासांचा कालावधी लागलाय. NANDURBAR सारख्या आदिवासी भागातील रांगोळी कलाकार राज्यभरातील विविध ठिकाणी वेगवेगळ्या गणरायाच्या कलाकृती साकारत असतात. गणपती मंदिरात साकारण्यात आलेल्या रांगोळीच्या कलाकृतीला पाहण्यासाठी मोठ्या प्रमाणात भाविकांची गर्दी आता होत आहे.
हा मुंबईचा फोर्टचा राजा मंडळाचा गणपती आहे आणि 48 तास या रांगोळीला लागलेला आहे. 15 जणांनी मिळून गौरव कला शिक्षक गौरव माळी सर यांच्या मार्गदर्शनाखाली काम केले आहे. 4 बाय 6 फूटची ही रांगोळी असून अत्यंत बारकाईने यात काम करण्यात आले आहे. अंदाजे 15 किलो रांगोळीचा यात वापर करण्यात आला आहे. प्लेन आणि पिगमेंट कलर या रंगांचा वापर करण्यात आलेला आहे. तुम्ही नक्कीच पाहू शकता की ही रांगोळी कशी वाटली, आम्हाला नक्की कळवा. 15 किलो. हा फोर्टचा राजा म्हणून एक मंडळ आहे मुंबईचा, तिथला प्रसिद्ध गणपती आहे म्हणून हा काढण्यात आला.